राष्ट्रीय जनक्रांती पार्टीच्या प्रचाराला कोपरगाव शहरासह तालुक्यात वेग आला असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय जनक्रांती पार्टीचे अधिकृत उमेदवार राजेंद्र रत्नाकर वाघमारे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह प्रचारासाठी चांगलीच कंबर कसली असून मतदारांच्या भेटी घेत मतदारांशी संवाद साधत असून त्यांना मतदारांकडूनही मोठा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. शिर्डी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी सुरू झाली असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय जनक्रांती पार्टीचे अधिकृत उमेदवार राजेंद्र रत्नाकर वाघमारे यांच्या प्रचार नाळाचा गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी शुभारंभ होताच राजेंद्र रत्नाकर वाघमारे हे आपल्या कार्यकर्त्यांसह तालुक्यातील प्रत्येक गाव पिंजून काढत मतदारांची भेट घेत प्रचार करताना दिसून येत आहे. येत्या तेरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीत मला जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विजयी करावं. जर योगायोगाने आपल्या आशीर्वादाने मी जर खासदार झालो तर तळागाळातील लोकांना, सर्वसामान्य लोकांचे सर्वांचा उत्कर्ष कसा होईल यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रीय जनक्रांती पार्टीचे अधिकृत उमेदवार राजेंद्र वाघमारे यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेताना सांगितले आहे.